बुद्धिमत्तामधीलच आणखीन एक घटक आहे कूट प्रश्न. आणि कूट प्रश्नामध्ये रांगेतील स्थान, दिशावरील प्रश्न, हे जे असे प्रश्न येतात त्यामधलं दिशावरील प्रश्न आपण आता काही बघणार आहोत. तर ह्या दिशावरील प्रश्न बघण्याच्या अगोदर आता आपल्याला बघा सगळ्या दिशाचक्र आपल्याला पाठ असणारच आहे. तिसरीपासून आपण दिशा शिकतोय. आता तर 8 दिवसावरती परीक्षा आलेली आहे, त्यामुळे आपल्याला पाठ असणारच आहे. त्यामुळं ज्यांना दिशाचक्र पाठ आहे त्यांनाच काय होणार आहे, दिशावरचे प्रश्न पटपट येणार आहेत. आणि कोणताही दिशावरील प्रश्न आला तर पहिल्यांदा ह्या दिशा माहिती पाहिजेत. आता वर्गात बसल्यानंतर बघा, रोजच्या वर्गामध्ये बसतो आपण, इथं आपल्याला दिशा माहिती असतात. इकडे पूर्व आहे, इकडे पश्चिम आहे, इकडे दक्षिण, इकडे उत्तर, आग्नेय, वायव्य, हे सगळं माहीत आहे. पण जेव्हा आपण परीक्षा हॉलमध्ये बसणार असतो आणि त्यावेळेला परीक्षा हॉलमध्ये आपल्याला नेमकं कुणीकडे पूर्व आहे, कुणीकडे उत्तर आहे, कुणीकडे आग्नेय आहे यामध्ये गोंधळ होतो आहे. आणि जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेला आपण काय करतो, पेपर तरी असा असा इकडं इकडं फिरवतो किंवा स्वतः तरी त्या पेपर त्या दिशा जी काही आकृती दिलेली असते, वळणं दिलेली असतात त्याच्याप्रमाणे स्वतः तरी इकडं एकदा, इकडं एकदा, इकडं एकदा वळताना मग डावी बाजू, मग उजवी बाजू कोणती, मग समोरची दिशा कोणती, हे असं सगळं करत बसताना एवढा वेळ आपल्याकडे नसतो आणि आपल्याला पटकन हा प्रश्न सोडवायचा असतो. कुठंही वळत बसायचं नाही, काही नाही. मी आता या ठिकाणी एक टेक्निक सांगणार आहे, त्या टेक्निकनुसार आपण याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. पण त्यापूर्वी आपल्याला हे दिशाचक्र पूर्ण पाठ पाहिजे. तर बघा, ह्या मुख्य दिशा, वरची दिशा उत्तर, हे माहीतच आहे, वरची उत्तर, खाली दक्षिण, उजव्या बाजूची दिशा पूर्व, डावीकडे पश्चिम. तिसरीपासून आपण दिशा शिकतोय. आणि ह्याच्यानंतर आता उपदिशा सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर उपदिशा कोणकोणत्या आहेत? आग्नेय आ, ई, आई, आग्नेय, ईशान्य, वायव्य वा आणि नैऋत्य न. किंवा उद्याचा किडलिंबू, पूनमने आणला, दत्ताचा नैवेद्य परमने वाटला, ह्याच्याप्रमाणे हे दिशाचक्र आपण पाठ करू शकतोय, लक्षात ठेवू शकतो. तर हे दिशाचक्र आपल्याला माहिती पाहिजे. आणि ह्याच्यावरून आता प्रश्न कसा असतो ते आपण एकाच उदाहरणामध्ये विविध प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत. बघा, असा प्रश्न असतो का पेपरला? आणि किती वळणं आहेत बघा, आणि ह्या वळणांच्या वरून आपल्याला असे वेगवेगळे प्रश्न असतात. आणि ह्या प्रश्नांच्या वेळेला आपण काय, किती वेळा घरापासून शाळेकडे जाताना किती वेळा डावीकडे वळावे लागते, किती वेळा डावीकडे वळावे लागते, किती वेळा उजवीकडे वळावे लागते. उजवीकडे शाळेपासून, शाळा इथं आहे, घर इथं आहे, शाळेपासून घराकडे जाताना किती वेळा तोंड पश्चिमेकडे होते, घरापासून शाळेकडे जाताना किती वेळा उजव्या हाताला दक्षिण दिशा येते, उजव्या हाताला. मग अशा वेळेला उजवं डावं आपण आखलं उजवं डावं बघत बसतो, पेपर असा असा करत बसतो. तर हे अजिबात करायचं नाही. पेपर अजिबात न हलवता आपण स्वतः न हलता या प्रश्नाचं उत्तर आता आपण कसं दिशा ओळखायची आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी हे दिशाचक्र महत्त्वाचं आहे. इथं दिशाचक्राचं बघा, हे एक काढूनच घ्यायचं, वरची दिशा उत्तर. मग आता पहिला प्रश्न बघूया आपण. घरापासून शाळेकडे जाताना किती वेळा डावीकडे वळावे लागते? आता बघा, पहिल्यांदा काय करायचं बघा, घर इथं आहे, शाळा इथं आहे आणि घरापासून निघालेलं आहे आणि किती वेळा डावीकडे वळालेलं आहे हे विचारलेलं आहे. तर अशा वेळेला पहिल्यांदा काहीही न बघता डावी बाजू फक्त बघायची आहे. डावी बाजू म्हणजे बघा आता घर इथं इथून इकडं निघालेलं आहे म्हणजे तोंड इकडं आहे हे तर लक्षात येतं. तोंड खालची दिशा कोणती आहे? दक्षिण. दक्षिणेकडे तोंड केल्यानंतर डावी बाजू कोणत्या बाजूला येते? आतल्या बाजूला. दक्षिण, दक्षिण खाली आहे आणि या बाजूला डावी बाजू येते. आणि मग डाव्या बाजूला लक्षात ठेवा, आकृती कोणतीही येऊ दे, आपण त्या आकृतीची डावी बाजू पहिल्यांदा बघायचं आणि त्या डाव्या बाजूला काय करायचं आहे, आपण डॉट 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 काढून घ्यायचं. अगदी बघा, आपण ह्या रेषेच्या पलीकडं हा रस्ता आहे लक्षात घ्या, आणि ह्या रस्त्याच्या रस्ता कुठेही क्रॉस करायचा नाही आहे. कोणत्या दिशेनं जायचं आहे आपण शाळेला जात असताना चालत जाणार आहे, डाव्या बाजूने जायचं आहे आणि म्हणून डाव्या बाजूने. पण हा नियम आता बदललेला आहे, रस्त्याला वरून चालत जात असताना आपण रस्त्याच्या उजव्या बाजूने जायचं असतं. आणि आपण जुन्या नियमानुसार जरा ह्याचं उत्तर काढायचं आहे, रस्त्याच्या डाव्या बाजूनच आपण इथं काढलेलं आहे सगळं, कुठंही काय केलेलं नाही, रस्ता क्रॉस करायला लागत नाही. आणि मग आता काय करायचं बघा, इथं डाव्याच बाजूला लक्ष द्या बरं का. डाव्याच बाजूला जिथं जिथं काटकोन होतात ते बघायचं आहे. काटकोन कुठं कुठं होते बघा, इथं काटकोन होतंय, इथं काटकोन होतंय, आणि कुठं काटकोन होतंय, डाव्याच बाजूचं बघायचंय पण इथं काटकोन झालाय, इथं काटकोन झालाय, इथं झालाय, झाले. बघा काटकोन म्हणजे बघा रस्त्याच्या डाव्या बाजूनच जात असताना काटकोन किंवा जिथं जिथं खड्डा दिसतो, खोलगट भाग दिसतो, तिथं आपण काय करायचं आहे, ते मोजायचं आहे. बघा मोजा बघूया, 1 2 3 4 5. घरापासून शाळेकडे जाताना किती वेळा डावीकडे वळावे लागते, तर याचं उत्तर किती येणार आहे, 5. 5 वेळा डावीकडं वळावं लागतंय. आता बघा तुम्ही काय करणार, एक काटकोन कुठे आहे म्हटल्यावर तुम्ही इथं पण काटकोन आहे म्हणणार, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं पण आहे, इथं आहे. पण हे सगळं डाव्या बाजूला आहे का? नाही. आपण काढायचं आहे फक्त कुठल्या बाजूचं, डाव्या बाजूचं काढायचं आहे, फक्त डाव्या बाजूचं, हे लक्षात ठेवायचं. जिथं जिथं खड्डे आहेत, काटकोन होतात, ती बाजू म्हणजे कोणती, डावी बाजू, डावीकडे तेवढ्या वेळेला तो वळतो, हे लक्षात घ्यायचं. आता बघा किती वेळा उजवीकडे वळावे लागते असे प्रश्न असतात. बघा राजवीर घरापासून शाळेकडे येत असताना त्याला राजवीरला किती वेळा उजवीकडे वळावं लागतं. मग आता उजवी बाजू काढायचं आहे आणि उजवी बाजू काढत असताना या डाव्याच बाजूला बघा आपण काय करायचं आहे, जे उंचवटे आहेत ते उंचवटे बघायचं. डावी बाजू बघण्यासाठी आपण काय केलं, खड्डे म्हणजेच काटकोन बघितलं. आता उजवीकडे किती वेळा वळला आहे ह्याच्यासाठी हे बघा इथं उंचवटा आलेला आहे, इथं एक, इथं एक उंचवटा आलेला आहे, 2, इथं 3, 4, 5, 6. बघा किती वेळा राजवीरला उजवीकडे वळावं लागतं, तर 6 वेळेला त्याला उजवीकडे वळावं लागतं. बघा 1 2 3 4 5 आणि 6, 6 वेळेला उजवीकडे वळावं लागतं. आपण काय इकडं इकडं फिरवलं का, मी काही हलले का, नाही. मग ह्या पद्धतीनं आपण काढायचं आहे. आता पुढचा तिसरा प्रश्न बघूया. शाळेपासून घराकडे जाताना किती वेळा तोंड पश्चिमेकडे होते? बघा शाळेपासून घराकडे जाताना विराजचे तोंड किती वेळा पश्चिमेकडे होते?
मग आता शाळेपासून घराकडं इकडून इकडं काढायचं आहे आणि तोंड कुणीकडे व्हायला पाहिजे? पश्चिमेकडं. पश्चिम दिशा कुणीकडे सांगा आता. आता इथं पण आलं बघा, पश्चिम म्हणजे इकडे, इकडं पूर्व आहे, इकडं पश्चिम आहे, म्हणजे या बाजूला तोंड व्हायला पाहिजे, बरोबर. मग इथं एक काम करायचं, ज्या वेळेला तोंड पश्चिमेकडे पूर्वेकडे कुठेही विचारलेलं असतं त्यावेळेला बाण करून घ्यायचा पहिला, सगळ्यात महत्त्वाचा, कारण बाण केलं की आपलं त्या प्रश्नाचं उत्तर अजिबात चुकत नाही. शाळेपासून घराकडे जाणार आहे म्हणून आता इकडून चालत निघाला आहे, म्हणून इकडं तोंड केलेलं आहे, बाणाचं तोंड इकडं आहे, इकडून निघालेलं आहे तोंड, हे समोरचं बाजू म्हणजे तोंड आहे, इकडून निघाला, इकडे वळला, इकडं तोंड झालेलं आहे, आता इकडे तोंड झालेलं आहे बघा, इकडे इथं इकडून निघालेलं आहे, आता तोंड इकडं आहे, इकडे निघालेलं आहे या दिशेनं, नंतर बघा वरती असा निघालेला आहे, नंतर इकडं वळालेला आहे, आता इथं इकडं वरच्या दिशेनं आणि परत इकडं या बाजूला वळलेला आहे, आणि आता वरती घराच्या दिशेला म्हणजे या बाजूला त्याचं तोंड आहे. आणि आता पश्चिमेकडं काय सांगितलं, शाळेत घराकडे जाताना किती वेळा तोंड पश्चिमेकडे, पश्चिमेकडे तोंड व्हायला पाहिजे. पश्चिमेकडे तोंड होत असताना बघा पश्चिम दिशा इकडे आहे, या बाजूला बाण कुठं कुठं झालाय तेवढंच बघायचं, बाकीचं कुठं काही बघायचं नाही. इकडे बाण पाहिजे, मग इकडं तोंड बघा, इथं 1 1 2 3 4, किती वेळा पश्चिमेकडे तोंड होईल विराजचं? 4 वेळेला, 4 वेळेला तोंड, त्याचं तोंड पश्चिमेकडे होणार आहे. आता शेवटचा प्रश्न बघा, घरापासून शाळेकडे जाताना किती वेळा श्रावणीच्या उजव्या हाताला दक्षिण दिशा येते? घरापासून शाळेकडे जाताना आणि उजव्या हाताला दक्षिण दिशा यायला पाहिजे. आता दक्षिण कुठे आहे? इकडे आहे. मग उजव्या हाताला दक्षिण दिशा कधी येणार? तिचं तोंड कुणीकडे पाहिजे, मग दक्षिणेकडे तिचा उजवा हात येणार. ज्या वेळेला तोंड पूर्वेकडे असेल त्यावेळेला तिचा उजव्या हाताला काय येणार आहे? दक्षिण दिशा येणार आहे. म्हणजेच तिचं तोंड किती वेळेला पूर्वेकडे आहे तेवढंच मोजायचं. आता इथं उलट येणार, एकाच प्रकारच्या प्रश्नामध्ये हे दोन असले विरुद्ध प्रश्न नसतात, त्यामुळे आता इथं बाण हे केलेलं आहे त्याच्या उलट. आता पूर्वेकडं किती वेळेला आहे ते बघूया आपण. पूर्व दिशा इकडं, घरापासून शाळेकडे ती निघालेली आहे, त्यामुळे इकडून बघायचं आता पूर्व दिशा किती किती वेळेला येते बघा, 1 इथं एकदा 2, त्याच्यानंतर बघा इथं एकदा 3, त्याच्यानंतर इथं एकदा 4, 4 वेळेला. किती वेळेला तिच्या उजव्या हाताला दक्षिण दिशा येणार? 4 वेळेला. लक्षात येते? या प्रश्नांची उत्तरं कसं काढायचं? दिशावरचं पेपर घ्यायचा आणि पेपर हलवत बसायचं किंवा स्वतःच वर्गामध्ये उभं राहायचं आणि इकडे वळा इकडे वळा हे असलं काही करायचं नाही. या पद्धतीनं पहिल्यांदा डाव्या बाजूनं आपण चालत जायचं. त्यामुळं कोणते कशीही आकृती असू दे, डाव्या बाजूनं डॉट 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 पहिल्यांदा काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर खड्डे हे लक्षात ठेवायचं सगळ्यात महत्त्वाचं. जिथं डाव्याच बाजूला बघायचं, डाव्याच बाजूला ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत, काटकोन आहे, ती बाजू तेवढे ते काटकोन म्हणजे काय, डावीकडे वळलेलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी डाव्याच बाजूला उंचवटे किती येतात ते उंचवटे मोजलं तर ते उंचवटे म्हणजे काय आहे, किती वेळा उजवीकडे वळलं त्याचं उत्तर आहे. उंचवटे म्हणजे उजवीकडे वळलेलं ते संख्या त्या ठिकाणी निघते, उत्तर येतं. आणि खड्डे किंवा हे काटकोन म्हणजे काय येतं, किती वेळा डावीकडे वळलं त्याचं उत्तर येतं. आणि हे कुठल्या बाजूला बघायचं, फक्त डाव्या बाजूलाच बघायचं. लक्षात आलं? आता जेवढे काही प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवलेले आहेत आत्तापर्यंत किंवा अजून सोडवणार आहात त्याच्यामधनं सगळे मिळून एकत्रित दिशावरचे सगळे प्रश्न एक 10 प्रश्न तरी आपण एकत्र काढायचे आणि त्या प्रश्नांची उत्तरं याप्रमाणे ही टेक्निक आपण वापरायची आहे आणि छान मार्क्स आपण मिळवायचे आहेत. ह्याच्यावरचे गुण अजिबात घालवायचे नाहीत.